नमस्कार मित्रांनो, आज सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्येला भगवान भोलेशंकर आणि माता पार्वतीची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी शिवगौरीची पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. सोमवती अमावस्येच्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. सोमवती अमावस्या 8 एप्रिलला आहे. सोमवारी म्हणजे 8 तारखेला सकाळी अमावस्येला आहे. तर त्या दिवशी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी अमावस्येचा काळ समाप्त होणार आहे. सोमवती अमावस्येला स्नान आणि दान करण्याची प्रथा आहे. स्नान आणि दान करण्यासाठी 8 तारखेला पहाटे 4 वाजून 54 मिनिटांचा ब्रह्ममुहूर्त विशेष आहे. या ब्रह्ममुहूर्ताची समाप्ती पहाटे 5 वाजून 40 मिनिटांनी होईल. या दिवशी अन्न, दूध, फळे, अखंड तांदूळ, काळे तीळ यांचे दान केल्यास पुण्य मिळते. गरीब, साधू, महात्मा, ब्राह्मण यांना अन्नदान केले पाहिजे. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने स्नान, दान इत्यादी व्यतिरिक्त पितरांचा आशीर्वाद कुटुंबावर कायम राहतो. सोमवती अमावस्येला हे छोटेसे काम केले तर आयुष्यात घडतील मोठे सकारात्मक बदल. हिंदू वर्षातील शेवटचा दिवस म्हणजे फाल्गुन अमावस्या. ती सोमवारी आल्यामुळे तिला सोमवती अमावस्या असेही म्हटले जाईल. ही तिथी सोमवारी असल्यामुळे ती सोमवती अमावस्या म्हटली जाणार आहे. रात्रीच्या अंधारात शीतल प्रकाश देणारा चंद्रमा अमावस्येला अनुपस्थित असतो. त्याची गैरहजेरी जाणवते, म्हणून अमावस्येला चंद्राची पूजा केली जाते. तसेच सोमवारी महादेवाची प्रार्थना आपण करतोच. जोडीला अमावस्या आल्याने आजच्या दिवशी चंद्राची आणि महादेवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. ती कशी करायची ते जाणून घेऊया. आज सायंकाळी सूर्यास्तानंतर शुचीभूत होऊन देवापाशी आणि तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. उदबत्ती ओवाळावी. महादेवाची आणि माता पार्वतीची पूजा पूर्ण करून आरती म्हणावी. त्यानंतर कापूर आरती घरभर फिरवावी. त्यानंतर महादेवाला पांढरे फूल आणि बेल वाहावे. तसेच आकाशाकडे बघून चंद्राला स्मरून तुळशीजवळ चंद्रासाठी एक फूल अर्पण करावे. ही छोटीशी पूजा झाली की पुढील दोन्ही स्तोत्रांचे मनोभावे पठण करावे. या दोन्ही स्तोत्रामुळे महादेवाची आणि चंद्राची कृपा लाभून आयुष्यात अडलेल्या कामामध्ये गती मिळू लागते आणि अडचणीवर मात करण्याचे नवीन मार्ग सापडतात, असा भक्तांचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही देखील काही अडचणीत असाल तर हा तोडगा जरूर करून बघा. सायंकाळी आपणास शक्य असल्यास एक जोडपे किंवा सौभाग्यवतींना सौभाग्य अलंकार देऊन त्यांचं पूजन करून त्यांना यथाशक्ती दान करावे. ज्योतिषशास्त्रानुसार वेदांमध्ये भगवान शिव आणि चंद्रदेव यांना समर्पित दोन स्तोत्रांचा उल्लेख आहे. या स्तोत्रांचा शुभ उच्चाराने व्यक्तीला विशेष लाभ होतो आणि जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतात. शिवाष्टम स्तोत्र आणि चंद्रस्तोत्र जाणून घ्या.
अमावस्येच्या दिवशी पिठात काळे तीळ मिसळून चपाती बनवून गाईला खाऊ घाला. अमावस्येला आंघोळीनंतर पिठाचे गोळे बनवा. या गोळ्या माशांना खायला द्या. अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचे ध्यान करून गरजू किंवा गरिबांना दान करा. अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी गीतेच्या 7व्या अध्यायाचे पठण करावे. अमावस्येच्या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून दक्षिण दिशेला अर्पण करा. असे केल्याने पितर आशीर्वाद देतात. अमावस्येच्या दिवशी दुधात आपली सावली पहा. हे दूध काळ्या कुत्र्याला पाजावे. यामुळे मानसिक तणाव दूर होतो. अमावस्येला संध्याकाळी ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावावा. वातीसाठी लाल रंगाचा सूत किंवा दोरा वापरा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. अमावस्येला मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ खायला द्यावे. याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. अमावस्येला कोणतेही नवीन कार्य सुरू करू नये. या दिवशी देणी घेणीचे व्यवहारही करू नये. असे केल्याने नुकसान होऊ शकते अशी मान्यता आहे. या दिवशी कोणतेच मंगलमय कार्य करू नये. तुळस व बेलपत्र तोडू नये. दुसऱ्यांच्या घरी अन्न ग्रहण करू नये. असे करणे अशुभ असल्याचे सांगितले जाते. सोमवती अमावस्येला भगवान भोलेशंकर आणि माता पार्वतीची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी शिवगौरींची पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. सोमवती अमावस्येच्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. या दिवशी विवाहित स्त्रिया व्रत ठेवून पिंपळाच्या झाडाची पूजा दूध, पाणी, फुले, अक्षता, चंदन इत्यादींनी करतात. तसेच या दिवशी मौन पाळण्याची परंपरा आहे. तुमच्या आयुष्यात कधीही पशुपक्ष्यांना छळू नका. असहाय्य व्यक्तीला त्रास दिल्याने राहूचा क्रोध वाढतो. विशेष म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्रा, कावळा, गाय, म्हैस यासारख्या जीवांचा अपमान करू नये. अमावस्येला पशुपक्ष्यांसाठी अन्न पाण्याची व्यवस्था करा. असे केल्याने पितृ प्रसन्न होतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी काळे तीळ नक्की दान करा. यामुळे सुद्धा तुमचे पितृ दोष दूर होतील. तसेच त्यांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. तुमच्या जीवनात प्रगतीही होईल. तुम्ही काळे तीळ मंदिरात देखील दान करू शकता. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शंकराची कृपा तुमच्यावर राहते. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला बेल आणि तुळशीची पाने, सिंदूर, हळद, कुंकू, नारळ आणि केतकीचे फुले अर्पण करावे.
सोमवती अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ, काळे तीळ दान करा. यामुळे तुमची आर्थिक समस्यांपासून सुटका होऊ शकते. आणि जर काही कारणाने तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावले असतील तर त्यांचा रागही निघून जातो. हिंदू धर्मात पिंडदान फार महत्त्वाचे मानले जाते. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केले नसेल तर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंडदान करावे. याने पितरांचे अतृप्त आत्मेही तृप्त होतात. सोमवारी सायंकाळी नंतर आपल्या परिवारसह उपवास असो किंवा नसो, नैवेद्य हा दही भात आणि तांदूळाची खीर करून त्यावर बेलाचे पान ठेवून नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. ओम नमः शिवाय. धन्यवाद.